रामकृष्ण हरी. बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाच्या पापड्या. आणि तांदळाच्या पापड्या ह्या गॅसवर न करता चुलीवर करणार आहे आपण. इथं मी हे एक किलो तांदूळ घेतलं होतं, एक किलोला कमी होतं, तीन पावशेरच होतं. मी ते ए तीन दिवस भिजवलं आणि ते धुवून स्वच्छ वाळवलं घरात, अगदी उन्हात नाही वाळवलं. आणि हे दळून घेतलं आहे बघा. आता मी इथं चार पळ्या चार पळ्या त्या पिठाच्या घेते. आणि हो का, आता मी चार पळ्या घेतलेल्या आहे. आपण त्याच्यात मीठ टाकणार आहे आणि जिरंसुद्धा टाकणार आहे. हो का, जिरं टाकून दिलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि एवढ्या छान पापड्या होतात ना या, आणि खूप पटापट होतात बघा. आणि चुलीवरच्या पापड्या म्हणजे अगदी खूप चव चवीला बी खूप छान आणि होतात बी खूप मस्त बघा. आणि कसं आहे, सवय लागली चुलीवर करायची, मग ते चुलीवरच सगळंच करायची सवय लागली ना, मग असं गॅसवर जमत नाही ते. चुलीवर कसं तिथं पेटवली तिथंच आपली खाट असते आणि खाटं मग पापड्या बी ठेवायला सोप्या पडतात माणसाला. हे बघा, आता मी हे पाणी ओतून घेतलेलं आहे त्याच्यात आणि ते बेटर अगदी ते पीठ बी असं खलून की मापात करायचं, लय पातळ बी करायचं नाही आणि लय घट्ट बी नाही. म्हणजे घट्ट लागतंच पण एवढं बी जास्त बी घट्ट नाही की ते पीठ आहे ना असं ताटावर फिरलं पाहिजे आपल्या अशा पद्धतीने. अजून थोडं पाणी होते आणि मी आदान ठेवलेलं आहे बघा. आता हो का पापडी करायला ठेवली आणि इकडं गमिल्यात पाणी घेतलं आहे हो का. त्या का पाच सहा पापड्या माझ्या तयार झालेल्या आहेत. असं गमिल्यात पाणी घेऊन त्याच्यात मोठी सुई ठेवायची आणि हे हो का असं ताट स्वच्छ पुसून घ्यायचं आणि ताटाच्या उलट्या बाजूनी मी संपूर्ण पापड्या करून घेतलेल्या आहे बघा. आणि एवढ्या पटापटा पापड्या होतात मैत्रिणी, एवढ्या पटापटा एवढ्या छान पापड्या होतात बघा. आणि अगदी मोठ्या मोठ्या पापड्या ह्या केलेल्या आहेत. आता तेलात जर टाकली तर चांगली कढई भरण अशी एवढी मोठी पापडी होईनी. आणि कसं आहे, मी तुम्हाला हे पापड्या तळून नाही दाखवणार, कारण की दोन पापड्या तळायसाठी मला पूर्ण कढई म्हणतात ना, पूर्ण कढई भरायला लागेल, तळा अर्धी कढई घ्यायला लागेल. आणि पापडी बघा आता मी कशी सरकनी काढते, हे बघा अजिबात तुटणार नाही काही नाही. आणि सहज संपूर्ण पापडी हो का अशी पाण्यात निघाली की ती पाण्यात तरंगून राहते पापडी.
आणि मी सुई बी आहे ना खूप मोठी घेतलेली आहे, अगदी हार विणायची सुई असते ना तशी सुई घेतलेली की ती आरपार घुसून निघते. पहिल्यांदा मी बारीकच घेतली होती, पण त्या बारीक सुरी सुईने खूप टाईम लागतो म्हणून मी मोठी सुई घेतलेली. हे बघा पापडी कशी सहज पापडी निघाली का नाही आपली. अशा पद्धतीने मी संपूर्ण पापड्या करून घेणार आहे. आणि कसं आहे झटपट लगेच झालं की लगेच ही दुसरी करायची हो का. आता इकडं खाट पूर्ण भरत आलेली आहे, माझे पापड्या बी होत आलेल्या आहेत सगळ्या. अजून काही दोन तीन होतील तेवढ्या करून घेते. आणि अशा पापड्या बिपड्या करायचं मला अजिबात कंटाळा नाही येत बघा. आणि मैत्रिणींनो तुम्ही ना व्हिडिओ अजिबात बंद करू नका, बघा मी कशा पद्धतीने करते ह्या पापड्या. आणि तुम्हाला जर माझ्या ह्या पापड्या आवडल्या तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ नक्कीच बघत जा, मला सपोर्ट करीत जा मैत्रिणींनो. हे बघा किती छान गोल गरगरीत पापड्या येतात. आणि इकडे गावाकडे कसं आहे आपण चुलीवरच आम्ही करतो, बऱ्याचशा गोष्टी आमच्या चुलीवर होतात आणि चुलीवर करण्याची मजाच वेगळी असते. आणि डोळ्याला धूरही लागलं तरी कसं आहे चुलीशिवाय चैन नाही पडत. आणि शक्यतो ह्या पापड्या कसं आहे काही काही जमत नाही आहेत, नाही तर तुटतात बी, अशा ह्या पापड्या आहेत. हे बघा झाली पापडी, सहज हातावरून तयार होती. हे बघा आता मी ही पापडी टाकलेली आहे, झाली तर अजून एखादी होईल, म्हणजे पापड्या आपल्याला झालेल्याच आहे बघा. आणि कसं आहे पापड्यांची प्रोसेस खूप झटपट करायला लागती, त्याच्यात दुसऱ्या माणसाने वेळ अजिबात ढवळाढवळ नाही करायला लागत. आणि एक हाती असले की पापड अगदी छान पद्धतीने होतात बघा, अगदी मस्त पापड होतात. आणि असे चांगले पापड झाले की खूप समाधान वाटतं बघा, कारण की हे पापड आपल्याला वर्षभर ठेवायला लागतात सणासुदीला, कार्यक्रमाला बघा. आणि आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला हे पापड्या लागतातच, तांदळाच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, कुरडया. मी याच्या आधी बी केल्या होत्या पापड्या आणि ह्या आत्ता परतही केल्यात, पहिल्या थोड्याच केल्या होत्या, आता ह्या एवढ्या वर्षभर पुरून उरतील एवढ्या पापड्या झालेल्या आहेत.
अशा संपूर्ण पापड्या करून घेतल्यात आणि खूप करायला सोपे आहे मैत्रिणी ह्या पापड्या, नक्की तुम्ही करा बघा. आणि अशा बऱ्याच प्रकारच्या पापड्या आपण करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या. मी अजूनही वेगळ्या प्रकारच्या जरा पापड्या करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे बघा. हे बघा संपूर्ण पापड्या आपल्या झालेल्या आहेत आता. आता यांना मस्तपैकी आणि सावलीलाच सुकावणार आहे, उन्हात नाही मांडणार मी खाट. ही ओट्यावर खाटे इथेच ठेवणार आहे आणि ओट्यावर सुकून देणार आहे. हे बघा आता आपल्या पापड्या संपूर्ण सुकून झाल्यात. रातभर फॅन खाली ठेवल्यामुळं ह्या पापड्या मस्त झालेल्या आहेत बघा मैत्रिणी. कशा वाटल्या तुम्हाला ह्या पापड्या? आहे का नाही छान पापड्या वाटतात का नाही बघा. एकसुद्धा पापडी तुटली नाही, सुरुवातीच्या फक्त दोन पापड्या तुटल्यात. हे बघा किती सुंदर झाल्यात, वाटतात ना छान पापड्या. अगदी मोठ्या मोठ्या पापड्या केलेल्या आहेत, अशा बारीक बी नाही केल्या. बघा असा खालून पर अशी माझी बोटं दिसतात, पण ते एवढ्या बी पातळ नाही आहे, मापातच केल्यात, कारण की लय पातळ असल्या की जळतात त्याला. बघा किती छान. चला मग उद्या भेटूया, बाय.